आज शुक्रवार दिनांक 10/10/2025 रोजी अकोले तालुक्यात पंकज लॉन्स येथे सकाळी 9 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पुढाकारातून अकोले मतदारसंघाच्या इतिहासातील दुसरी आमसभा पार पडली. यावेळी सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्वसामान्यांनी त्यांचे प्रश्न मांडले. यावेळी दारूबंदी, रस्ते, गुन्हेगारी, जलजीवन मिशनचे अधुरे कामे, रेशन संदर्भात, विद्युत विभाग, जमिनीचे वादविवाद असे काही महत्त्वाचे प्रश्न आमसभेत मांडण्यात आले. तसेच अकोले येथील उर्दू मुलांच्या शाळेच्या जागेचा प्रश्नही या आमसभेमध्ये मांडण्यात आला. नागरिकांनी मांडलेल्या प्रश्नांबद्दल आमदारांनी प्रश्नसंबंधित खात्यातील उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना सदर प्रश्नावरती लक्ष द्यायला सांगितले आहे. तसेच त्या प्रश्नाची सोडवणूक करायला लावली आहे. दिवसभर मॅरेथॉन चाललेल्या आमसभेमधून आमदार किरण लहामटे यांनी सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना प्रश्नांची सोडवणूक करायला लावली आहे व त्या संदर्भातील अहवाल पुढील आमसभेत मागवलेले आहे. नागरिकांच्या प्रश्नांची गाठ संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांशी घालून तर दिलेली आहे, पण ते प्रश्न सोडवले जातील का, सोडवले जातील तर कशा प्रकारे सोडवले जातील यावर सर्वांचे लक्ष लागून राहील हे मात्र नक्की. अशाच नवनवीन अपडेटसाठी महासंगम न्यूज नेटवर्कला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.